लाडक्या बहिणींवर आणि लाडक्या शेतकऱ्यांवर राज्य सरकारचे लक्ष नाही, माजी राज्यमंत्री बच्चू कडू. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते, पण पंधराशे वरच अजून आहेत. सरकारला लाडका शब्द हा कडवट होत आहे. लाडक्या बहिणीवर आणि लाडक्या शेतकऱ्यांवर ही राज्य सरकारचे लक्ष नाही. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बारामतीतून आंदोलन करणार, असा इशारा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिलाय.
संघटना, तुमची संघटना कशी पाहते याकडे?
ना भाई, कोणी एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे? ते त्यांचं भलं होणार आहे. आणि राष्ट्रवादी कधी अलग होती? मला एक सांगा, पवार साहेब आणि अजितदादा अलग होते असं शक्य आहे का? ते एकत्रच होते, ते एकत्रच होते. आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते, तसे ते एकत्रच होते. आणि यांना एकत्र झालं का आणि हे समोर आले का, सामान्य माणसावर काय फरक पडणार आहे?
भाऊ, तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मस्जिदीची जमीन लाटल्याचा जो आरोप आहे स्थानिक नागरिकांनी केलेला आहे, काळ्या मस्जिदी.
मला आता ते काळ्या मस्जिदीचे जुने लोक आम्हाला भेटले, त्यांनी पण कागदपत्र दाखवले. काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे, ते लोक जिवंत आहे, पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले. जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे, एकंदरीत प्रथम दर्शनी असं दिसतंय. आणि कोर्टात केस चालू आहे, तिथं त्यांनी लढावं.
भाऊ, आपण खरं तर अ, कार्यकर्त्यांचा सन्मान करताय, मात्र सोलापुरात तुम्ही मंचावरून देखील बोलला, दोन गट पडल्याचं उघड उघड दिसतंय.
तर भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अ, किती जागा लढ
हे सोलापूरकर कुणीही सांगू शकतात, मात्र पदाधिकाऱ्यांमधले जे दोन गट पडलेले आहेत त्याला
गट पडणं हे चांगली गोष्ट आहे, पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. गट पडलं पडत नाही असं नाहीये, तुमच्यातही गट आहे, गट नाही असं नाहीये, पण ते गट निवारल्या गेले पाहिजे. सामान्य माणसासाठी गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. पण गट पडल्याची चिंता नाही, त्यांनी सामान्य माणसाला दूर करू नये एवढी चिंता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून लढताना दिसतील आपल्याला.
बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल, ताकदीनं लढेल. आणि लढणं, निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आहे. आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं हा
स्थानिक स्वराज्य भाऊ, अमरावती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण महायुतीसोबत जाणार का महाविकास आघाडी?
अमरा
ते अजून काही निश्चित नाही आहे. जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्या ठिकाणावरून आपण तशा तशा पद्धतीनं जाऊ. आपली कार्यकर्त्याच्या हातात पद लागलं पाहिजे, त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल, मोठा होईल.
भाऊ, तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलाय आणि त्या दोन बिगर दाढीवांवर भारी पडणारा म्हणलाय, त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे भारी पडणार, एक दाढीवाला, दोन बिगर दाढीवाले आणि एक दाढीवाला त्याच्यावर.
आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातच भरपूर गोष्ट येऊन गेलेल्या आहे, त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही. आणि दाढीवाला भारी पडलाच होता, आता हा दाढीवाला भारी पडेल.
म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू कडू इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना एकत्रित करून अ, अमरावती असेल, अकोला असेल या भागात तुमचं वर्चस्व आहे, परंतु महाराष्ट्रामधील.
आज सर पुऱ्या महाराष्ट्रातच वर्चस्व आहे. आम्ही सोलापूरमध्ये सुद्धा, मी सांगतोय, सोलापूर असेल, लातूर असेल, आता आमची लातूरमध्ये नगरपालिका आहे, पूर्ण सत्ता आमच्याजवळ आहे चाकूरला, त्याच्यानं ते अमरावतीपुरतं मर्यादित ठेवता येणार नाही. सगळ्या इकडे लढू. माझं असं म्हणणं आहे का लढण्यापेक्षा कशासाठी लढतात हे फार महत्वाचं आहे. आमचं जे लक्ष आहे ते लक्ष खरं तर घेरण्यासाठी आम्ही हे लढाई लढू, घेऊ ना, जशी जशी वेळ येईल तसं तसं.
इतर पक्षांना सोबत घेणार.
हो, सकाळी जे आहे ना संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या याच्यामध्ये नाक खुपसू नये, ते काय सरपंच नाही आहे, आमच्या युद्धामध्ये त्यांनी नाक खुपसू नये असं त्यांनी म्हटलंय. तुमचं काय मत आहे?
आता हा मोठा खरं तर चिंतेचा विषय आहे. युद्ध पाकिस्तान आणि भारताचं होतं आणि ते अतिरेकीच्या संदर्भात होतं, ते काश्मीरच्या संबंधित नव्हतंच. मुळात अतिरेक्याने वार केला, त्याच्यावर हा वार झाला आणि ते हा विषय ट्रम्प काश्मीरवर घेऊन जात असेल तर आमच्यासाठी विदेशी धोरण जे होतं, जेवढे मोदीजी फिरले ते आता खरं तर पैसे वसूल करावं लागेल अशी अवस्था आहे. कारण त्यांनी जेवढे देश फिरले तेवढ्या देशातून एखाद्या देशानं तरी पाठिंबा उघडपणे द्यायला पाहिजे होता. जसं चायनाला चिन्ह आम्ही पाहतोय, पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिला, पण आम्हाला एकही देश पाठिंबा देऊ शकला नाही. आमचं विदेशी धोरण यावरून किती फेल आहे हे स्पष्ट दिसतं. मोदीजींना आम्हाला विनंती आहे की या फिरा जरूर, पण आपले लोक करून घ्या. जसं हिंदुस्थान जिंकला तसं जग जिंकायला पाहिजे होतं, पण तसं काही दिसलं नाही. पण पैसा परत केला पाहिजे.